नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. वक्फ सुधारणा विधेयकावर काल LokSabha मध्ये मतदान झालं. या मतदानादरम्यान उबाठा शिवसेनेने पुन्हा एकदा आपला रंग दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे जेव्हा Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले तेव्हा Hindutva सोडणं ही अलिखित अट होती. त्याशिवाय Congress नेत्या सोनिया गांधी यांनी त्यांना त्यांच्या दारावर सुद्धा उभं केलं नसतं. तेव्हापासून उद्धव ठाकरे यांचा जो लाचारीचा प्रवास सुरू झालेला आहे त्याची पुढची पायरी त्यांनी काल संसदेमध्ये गाठली. सत्तेसाठी त्यांनी विचार सोडला, सत्ता प्राप्त केली, परंतु आज त्यांची परिस्थिती अशी आहे की विरोधी पक्षनेते पदावर दावा सांगण्याइतपत ताकदसुद्धा त्यांच्याकडे उरलेली नाही आहे. आणि या विधेयकाच्या निमित्ताने त्यांच्या पक्षाने जी काही भूमिका घेतलेली आहे त्यातून एक गोष्ट स्पष्ट आहे की आगामी निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांचा सफाया निश्चित आहे. उबाठा शिवसेनेचा सकाळचा भोंगा संजय राऊत यांनी वक्फ सुधारणा विधेयकाचा Hindutva शी काडीचाही संबंध नाही आहे अशी भूमिका काल मांडली होती. त्यानंतर LokSabha मध्ये काय होणार ही बाब स्पष्ट होती. अरविंद सावंत बोलायला उभे राहिले, परंतु ते अघळपघळच बोलले. त्यांनी भाजपवर शरसंधान केलं आणि मुस्लिमांचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय योगदान होतं तेही सांगून टाकलं. बहुधा ही लाईन इंडिया आघाडीच्या सगळ्याच घटक पक्षांनी घेतली होती, कारण सगळ्याच पक्षांच्या नेत्यांच्या भाषणामध्ये हा उल्लेख आवर्जून दिसला. अरविंद सावंत जेव्हा सांगत होते की देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मुस्लिमांचं योगदान आहे, तेव्हा आम्हाला प्रश्न पडत होता की मग देशाच्या फाळणीमध्ये कोणाचं योगदान आहे? पाकिस्तानची मागणी कोणी केली होती? किती मुस्लिमांनी पाकिस्तानच्या मागणीचा विरोध केला होता? डायरेक्ट ॲक्शनची हाक कोणी दिली होती? केरळमध्ये जे मोपल्यांचं बंड झालं त्या बंडाचं नेतृत्व कोणी केलं होतं? आणि फाळणीच्या निमित्ताने देशभरामध्ये जे दंगे धोपे झाले त्याच्यामध्ये हिंदूंच्या रक्ताचे सडे कोणी सांडले होते? हे विधेयक संसदेमध्ये मांडलं जाणार ही बाब स्पष्ट झाल्यानंतर सरकारने जबरदस्त तयारी केली होती, अचूक रणनीती आखली होती. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि अल्पसंख्याक विभागाचे Kiran rijiju यांनी सरकारची बाजू या विधेयकाच्या संदर्भात काय आहे ते अत्यंत ठामपणे आणि ठणकावून सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी तर Waqf Board आने आत्तापर्यंत त्यांच्या अधिकारांचा कसा दुरुपयोग केलेला आहे, मंदिरांची जमीन कशी लाटलेली आहे, शेतकऱ्यांची जमीन कशी लाटलेली आहे याचा तपशीलच दिला. कर्नाटकमधील दद्दापीठ मंदिर, तालपारंबी येथील सहाशे एकर जमीन, तेलंगणातील सतराशे एकर जमीन, आसाममधील मोरी गावातील एकशे चौतीस एकर जमीन या Waqf Board आने लाटल्याचं त्यांनी सांगितलं. प्रयागराजमधला चंद्रशेखर पार्क, हरियाणातील गुरुद्वाराची जमीन अशी असंख्य उदाहरणं Amit Shah यांनी त्यांच्या भाषणादरम्यान दिली. Amit Shah यांनी संसदेमध्ये जी यादी दिली त्यामध्ये महाराष्ट्रातल्या वडाणगे गावाच्या महादेव मंदिराचा समावेश आहे. बीडमध्ये कंकलेश्वर मंदिराची बारा एकर जमीन Waqf Board आने लाटली आहे असं Amit Shah यांनी LokSabha मध्ये सांगितलं. ही परिस्थिती अत्यंत भयावह आहे. मालमत्ता आणि जमिनी लाटल्या जात आहेत, हिंदूंवर अक्षरशः वळवंटा फिरवला जातोय. परंतु आता हे विधेयक LokSabha मध्ये मंजूर झालेलं आहे, राज्यसभेमध्ये सुद्धा ते आज मंजूर होईल.
ज्या दिवशी हा कायदा होईल त्या दिवशी हिंदूंची ही जी नाडवणूक अनेक दशकं सुरू होती ती आता बंद होणार आहे. देशभरामध्ये Waqf Board चा असा बेबंद कारभार सुरू होता. मंदिरांच्या जमिनी, मठांच्या जमिनी, शेतकऱ्यांच्या जमिनी लाटण्यात येत होत्या आणि या विधेयकाला विरोध करणारे उबाठा शिवसेनेचे खासदार सांगत होते की या विधेयकाचा Hindutva शी काही संबंध नाही आहे. जर मंदिरांच्या जमिनींचा, मठांच्या जमिनींचा, शेतकऱ्यांच्या जमिनींचा Hindutva शी संबंध नसेल तर मग कशाशी संबंध आहे? अजान स्पर्धांशी आहे की मौलाना सज्जाद नोमानी याच्या फतव्यांशी आहे? काल याच विषयावर मी व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी असा उल्लेख केला होता की उद्धव ठाकरे यांचा या वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मुखवटा फाटलेला आहे. तर त्याच्यावर एक खाली एक कॉमेंट होती. एका सज्जनाने असं म्हटलं होतं की त्यांचा मुखवटा अनेकदा फाटलेला आहे, आता तर लंगोटीसुद्धा फाटलेली आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. उद्धव ठाकरे यांचा हिरवट चेहरा आता लोकांच्या समोर आलेला आहे आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांनी चिता कॅम्पमध्ये जावं, तिथे मुस्लिम मतांवर दावेदारी करावी, बेरामपाड्यामध्ये जाऊन मुस्लिम मतं मागावी, परंतु स्वतःला हिंदुत्ववादी म्हणण्याच्या भानगडीत पडू नये. वक्फ सुधारणा विधेयकावर चर्चेसाठी सरकारने काल आठ तासांची वेळ दिली होती, परंतु काल लोकसभेमध्ये आश्चर्य घडलं. राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. ते फक्त काँग्रेसच्या नव्याण्णव खासदारांचं नेतृत्व नाही करत, ते सगळ्या विरोधी पक्षाचं नेतृत्व करतात. परंतु राहुल गांधी यांनी या चर्चेमध्ये तोंडच उघडलं नाही. खरं तर ते आघाडी घेतील अशी अपेक्षा होती. सरकारवर अत्यंत कडवट शब्दामध्ये टीकास्त्र सोडतील, अत्यंत तर्कशुद्ध मुद्दे मांडून सरकारचे वाभाडे काढतील असं अपेक्षित होतं, परंतु राहुल गांधी बोललेच नाहीत. ते मिठाची गुळणी करून बसले होते. म्हणजे तसं झालं, शोले सिनेमा सुरू आहे, गब्बर सिंग या सिनेमामध्ये आहे, परंतु गब्बर सिंगच्या तोंडी एकही डायलॉग नाही आहे. गब्बर सिंग शांत बसलेला आहे. राहुल गांधी लोकसभेमध्ये काल का बोलले नसतील? कदाचित त्यांच्या डोक्यामध्ये पुढच्या बँकॉक वारीचे विचार घोळत असावेत. कदाचित त्यांना भाषण लिहून देणारा माणूस उपलब्ध नसावा. कदाचित राहुल गांधी जर लोकसभेमध्ये बोलले तर फायद्यापेक्षा तोटा जास्त होईल असा विचार सोनिया गांधी यांच्या मनात आला असावा आणि त्यांनीच त्यांना सांगितलं असावं की तुम्ही कृपा करून बोलू नका. कदाचित राहुल गांधींचा मूड नसावा. कदाचित त्यांना आदल्या रात्री असं दुःस्वप्न पडलं असावं की Waqf Board वर जर आपण बोललो तर आकाशामध्ये विजांचा कडकडाट होईल आणि सगळं काही भस्मसात होईल. राहुल गांधी यांच्या हे लक्षात आलेलं आहे की त्यांचं जे तथाकथित मोहब्बत की दुकानचं दुकान आहे ते आता बंद पडलेलं आहे आणि भविष्यामध्ये या दुकानाचं शटर कधीही उघडलं जाणार नाही आहे. ते कदाचित या मुद्द्यासाठी सुद्धा नाराज असतील. सी ए एच्या विरोधात जसं मुस्लिमांनी देशभरामध्ये आंदोलन केलं, शाहीनबाग स्टाईल आंदोलन झालं, या आंदोलनामुळे केंद्र सरकार प्रचंड अडचणीत सापडलं होतं, तशा प्रकारचं आंदोलन कुठेही झालं नाही. मुस्लिम रस्त्यावर उतरले नाही, त्यांनी कुठेही दंगाधोबा केला नाही. आणि इतकंच नाही तर देशभरामध्ये अनेक चर्च असे आहेत ज्यांनी या विधेयकाला पाठिंबा दिला आणि त्याच्यामुळे बुचकळ्यात पडलेल्या राहुल गांधी यांनी या विधेयकाच्या विरोधात तोंडच उघडलं नाही. कदाचित त्यांच्या लक्षातच आलं नसेल की बोले तो क्या बोले. या विधेयकावर लोकसभेमध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेदरम्यान अत्यंत गमतीदार चित्र समोर आलं.
या देशातला मुस्लिम मतांचा ठेकेदार असलेला सगळ्यात जुना पक्ष कोणता? अर्थात Congress पक्ष. या Congress पक्षाचे युवराज तोंडात मळी भरल्यासारखे गप्प होते, तोंडच उघडत नव्हते. आणि महाराष्ट्रातला नवबाडगा पक्ष उबाठा Shivsena या पक्षाचे खासदार अरविंद सावंत मुस्लिमांचं स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान सांगत होते आणि या विधेयकाला विरोध करत होते. खरोखर अरविंद सावंत या चर्चेच्या निमित्ताने भेंडी बाजारमधून त्यांना जी भरभरून मुस्लिम मतं मिळाली आहेत त्या मतांना जागले. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा LokSabha निवडणुकीमध्ये मिळालेले नऊ खासदार आणि विधानसभा निवडणुकीत जिंकून आलेले जे वीस आमदार आहेत, जे फक्त आणि फक्त मुस्लिम मतांमुळे जिंकून आले, त्या उपकारांचं पांग फेडण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी केला. राहुल गांधी यांनी मात्र प्रचंड मोठी निराशा केली. ते फक्त एक्सवर एक पोस्ट अपलोड करून शांत बसले, समाधानी झाले. देशातील मुस्लिम मतं कायम आपल्या झोळीत पडत राहावी म्हणून आपल्या सत्ता काळामध्ये काँग्रेसने जे जे काही उपद्व्याप केले त्यात Waqf Board ला दिलेल्या अनियंत्रित अधिकारांचा सुद्धा समावेश आहे. काँग्रेसने अशा प्रकारची रणनीती या देशामध्ये राबवली की आम्ही वेळप्रसंगी हिंदूंवर वरवंटा चालवू, परंतु मुस्लिम मतांचे जे ठेकेदार आहेत त्यांचं कायम कोट कल्याण होत राहील. जनसंघाने याला वाचा फोडली. पुढे हीच परंपरा भाजपने सुरू ठेवली. जनसंघ आणि भाजपने हिंदूंना जाणीव करून दिली ती त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाची. हा अन्याय त्यांनी चव्हाट्यावर आणला आणि यामुळे हिंदूंमध्ये जी जागृती होत गेली त्याच्यामुळे जनसंघ भाजपची ताकद वाढत गेली आणि काँग्रेसची ताकद या देशामध्ये क्षीण होत गेली. आणि आज या देशामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे, बहुसंख्याक हिंदू समाजाकडे दुर्लक्ष करून या देशामध्ये सत्तेचं स्वप्न कोणीही पाहू शकत नाही. काँग्रेसच्या या हिंदूविरोधी राजकारणातून उबाठा शिवसेनेने कोणताही धडा घेतलेला दिसत नाहीये. काँग्रेसची ही जी घसरण झाली त्यातून उबाठा Shivsena काहीच शिकलेली नाहीये आणि त्यामुळेच या पक्षाला घरघर लागत चाललेली आहे. या पक्षाची सतत गळती होते, पक्षातून अनेक नेते बाहेर जात आहेत आणि तरीसुद्धा या पक्षावर जो हिरवट रंग चढलेला आहे तो रंग काही फिका होताना दिसत नाही. उलट पक्षी हा रंग अधिक अधिक गडद होत चाललेला आहे. लोकसभेमध्ये उबाठा शिवसेनेने या बिलाला विरोध केला, या विधेयकाला विरोध केला आणि दुसऱ्या दिवशी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेतात आणि भाजपवर ठपका ठेवतात की जिनांना लाजवेल असं राजकारण हा पक्ष करतोय म्हणून. उद्धव ठाकरे बहुधा जनतेला मूर्ख समजतात, जनतेला अक्कलच नाही आहे असा त्यांचा ठाम समज आहे. त्यांना असं वाटतं की सामना वाचून जनता मत बनवत असते, परंतु वस्तुस्थिती अशी नाही आहे. जर वस्तुस्थिती तशी असती तर विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं वस्त्रहरण झालं नसतं. वक्फ सुधारणा विधेयक काल लोकसभेमध्ये मंजूर झालं, आज राज्यसभेमध्ये त्याला मंजुरी मिळेल. एकेकाळी राजकीयदृष्ट्या निद्रिस्त असलेला, कुंभकर्णी निद्रा घेणारा हिंदू समाज पूर्णपणे जागा झालेला नाही आहे, थोडासा जागृत झालेला आहे. हिंदू समाजाने फक्त डोळे उघडले आहेत, किलकिले केलेले आहेत, परंतु एवढ्याशामध्ये या देशामध्ये घडलेलं परिवर्तन पहा.
काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर कलम झालं, पस्तीस हे संपुष्टात आलं. या देशामध्ये राम मंदिराची निर्मिती झाली, काशी कॉरिडॉरची निर्मिती झाली. वक्फ सुधारणा विधेयक हा याचाच पुढचा टप्पा आहे. हे परिवर्तन फक्त हिंदूंमध्ये होत आहे अशातला भाग नाही आहे. या विधेयकाला थोड्या प्रमाणात का होईना मुस्लिमांचं सुद्धा समर्थन मिळालेलं आहे. हे परिवर्तन मुस्लिमांमध्ये थोड्या संथ प्रमाणात होत आहे, परंतु होतं आहे ही बाब निश्चित आहे. जर ते होत नसतं तर या विधेयकाच्या समर्थनासाठी अनेक ठिकाणी मुस्लिम महिला रस्त्यावर उतरल्या नसत्या, अनेक मुस्लिम धर्मगुरूंनी याला समर्थन दिलं नसतं. फक्त मुस्लिमांमध्ये परिवर्तन होत नाही आहे, ख्रिश्चनांमध्ये सुद्धा होत आहे. अनेक ख्रिस्ती संस्थांनी या विधेयकासाठी सरकारचं समर्थन केलेलं आहे. आणि हे जे परिवर्तन आहे ते मतपेढीसाठी शेण खाणारे जे राजकीय पक्ष आहेत त्यांची कबर खणल्याशिवाय राहणार नाहीत. हे परिवर्तन निश्चितपणे होणार आहे आणि अत्यंत ठामपणे होणार आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे विचार मांडले त्या विचारांवर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.